सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra वीज वितरण कंपनी चाळीसगाव येथील बाह्य स्रोत कर्मचाऱ्यांसाठी संभाजी सेना रस्त्यावर. महावितरण कंपनीचा ठेकेदार याने गेल्या दहा दहा बारा बारा वर्षांपासून काम करणाऱ्याशिवाय नियमानुसार त्यांची शैक्षणिक पात्रता आणि अनुभव असणाऱ्या कर्मचाऱ्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता कामावरून काढून टाकल्यामुळे त्या कर्मचाऱ्यांवर अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे संभाजी सेनेने आंदोलनाचे हत्यार उपासले. महाराष्ट्र वीज वितरण कार्यालयासमोरील हिरापूर रोडवर संभाजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन केलंय. अन्यायग्रस्त कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मुजोर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकलेच पाहिजे, संभाजी सेनेचा विजय असो, असे कसे देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा प्रचंड घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडत सोडत रस्ता रोको आंदोलन केलंय. रस्त्यावर दोन्ही बाजूस वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. शेवटी कार्यकारी अभियंता नितीन घुमरे यांनी सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव पाठवला असून सदर अन्यायग्रस्त कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचे लेखी आश्वासन देऊन आंदोलन थांबविण्याची विनंती केली आहे. त्यानंतर आंदोलन थांबविण्यात आलंय. परंतु येत्या पंधरा दिवसात जर सदर बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घेतलं नाही तर लेखी आश्वासन देणाऱ्या कार्यकारी अभियंता नितीन घुमरे यांची संभाजी सेना आरती उतरवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. आंदोलनावेळी संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, बहुसंख्य संभाजी सैनिक उपस्थित होते.
काय सांगाल बापूसाहेब, आजचं जे बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांसाठी आपण जे आंदोलन छेडलंय त्याचं नेमकं कारण काय, काय सांगाल याबद्दल?
आजचं आंदोलन छेडण्याचं कारण असं आहे की या कं महा महावितरण कंपनीमध्ये जो ठेकेदार आहे तो इतका मुजोर आहे की ह्या म्हणजे त्या ठेकेदाराला अक्षरशः आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी सुद्धा सांगितलं की या लोकांना कामावर घेऊन घे, तरी त्यांनी ऐकलं नाही. त्यानंतर आमदार साहेबांनी पत्रव्यवहार केलेत की या अधिकाऱ्याला, या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका म्हणून, आणि तो पत्रव्यवहार या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सुद्धा केलेला आहे, परंतु तरी सुद्धा हा ठेकेदार काही ऐकून घ्यायला तयार नाहीये. म्हणजे एकदम मुजोर हा ठेकेदार आहे. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की या ठेकेदाराला लवकरात लवकर काळ्या यादीत टाकलं पाहिजे. आणि हे जे बाह्यस्रोत कर्मचारी आहेत, जे जवळपास बारा पंधरा वर्षापासून या महावितरणची सेवा बजावत आहेत आणि अत्यंत प्रामाणिकपणे ते काम करतायत, या ठेकेदाराने अक्षरशः ज्या लोकांवर अँटी करप्शन सारखे गुन्हे आहेत, ज्या लोकांचा I T I सुद्धा नाहीये, असे लोक तो कामाला ठेवतोय, म्हणजे नियमबाह्य पद्धतीने काम करतोय. आणि हे जे बाह्यस्रोत कर्मचारी आज अन्याय भोगतायत त्या लोकांचा I T I सुद्धा आहे, शिवाय अनुभवही आहे. यांचाच अधिकारी सांगतो की आम्हाला अनुभवी लोक द्या, मग यांच्यासारखे लोक द्यायच्या ऐवजी तो त्यांच्यासाठी जो लोक जो माणूस पैसे गोळा करतो अशा लोकांना तो नियुक्त्या देतोय. म्हणून जर या येत्या पंधरा दिवसात जर या बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला नाही तर निश्चितच आम्ही याच जे अधिकारी आज आम्हाला पत्र देत आहेत त्या अधिकाऱ्यांची आरती उतरवल्याशिवाय आम्ही संभाजी सेना राहणार नाही. संभाजी.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.